मध्ये आज आपण चर्चा करणार आहोत वन नेशन वन इलेक्शन शक्य आहे का, आणि केवळ पुढील 5 मिनिटात. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, नरेंद्र मोदी या राजकीय व्यक्तिमत्वाची, भारताच्या पंतप्रधानांची एक स्टाईल ऑफ वर्किंग आहे आणि ती आपल्याला अत्यंत काळजीपूर्वक समजून घेतली पाहिजे. मोदी कोणत्याही निर्णयाची अंमलबजावणी करण्यापूर्वी त्या विषयाचा पब्लिक डिस्कोर्स सेट करत असतात. पब्लिक डिस्कोर्स सेट करणं म्हणजे काय, तर एखाद्या विषयाच्या बाबतीत जनमत घडवून आणण्याचा रेटा निर्माण करणं. ही अत्यंत इंटेलिजंट प्रोसेस आहे. मोदी या क्षणाला जी कोणती संकल्पना राबवण्याचा प्रयत्न करतायत ती या देशाचं राजकीय भवितव्य, राजकीय नकाशा बदलण्याची, राजकीय नकाशा म्हणजे इलेक्टोरल नकाशा, इलेक्टोरल नकाशा बदलण्याची ताकद असलेली संकल्पना आहे. त्यामुळे तिच्यासाठी तितक्याच मोठ्या प्रमाणावर पब्लिक डिस्कोर्स करणं, सेट करणं आवश्यक आहे आणि मोदी तो नेमकेपणे करायचा प्रयत्न करतायत. त्यांनी कुठल्या तरी पब्लिक प्लॅटफॉर्मवरून एखादा विषय सुरू करायचा आणि त्यांच्या समर्थक आणि विरोधकांनी त्या विषयावर भरपूर मतं मांडायला सुरुवात करायची, असा एक त्यांचं स्टाईल ऑफ फंक्शनिंग आहे असं आपल्या लक्षात येईल. मोदींनी वन नेशन वन इलेक्शनच्या बाबतीतही नेमकं तेच केलंय. काल त्यांनी वन नेशन वन इलेक्शनच्या बाबतीत वाच्यता केली पहिल्यांदा आणि आज दिवसभर ती डिबेट आणि चर्चा सुरू झालेली आहे. ते मोदी आहेत, स्टार आहेत नव्हे, भारतीय जनमानसाच्या मनावर अधिराज्य गाजवणारे सुपरस्टार आहेत. त्यामुळे मोदी, त्यांचे समर्थक आणि त्यांचे विरोधक या विषयावर पुढच्या काळात भरपूर बोलत असताना, चर्चा करताना आपल्याला दिसतील. आजच्या या लाईव्हमध्ये आपण विचार करणार आहोत, खरोखरच असं करणं शक्य आहे का? कारण हा देश इतका मोठा आहे. आज हा देश हिंदुत्वाच्या किंवा मोदींच्या राजकीय प्रतिमेच्या प्रेमात असला तरीही अत्यंत वैविध्यपूर्ण, भाषिक वैविध्य, राज्यांच्या अस्मितांचं वैविध्य, अशा प्रकारच्या राज्यांच्या अस्मितांच्या वेगवेगळ्या राजकीय अभिव्यक्ती एकत्र घेऊन राजकीय घडामोडी घडवून आणणारा हा देश आहे. त्यामुळे हे इतकं सहज शक्य आहे का याचा आपण विचार करणार आहोत. भारतीय जनता पक्षाने पंतप्रधानांच्या या निर्णयाचं साहजिकच आहे स्वागत केलेलं आहे आणि याबाबत भारतीय जनता पक्षात चर्चा ही मोठ्या गेल्या अनेक काळापासून सुरू आहे. प्रादेशिक पक्षात मात्र याबाबत चलबिचल आहे. महाराष्ट्रात संजय राऊतांनी त्याबाबत खूप मागे प्रतिक्रिया दिली होती, शरद पवारांनी दिली होती, निरनिराळ्या प्रादेशिक पक्षांनी या सगळ्या विषयात एक त्यांचं म्हणून मत यापूर्वी मांडलं होतं. या सगळ्याच्या मागे एक ठोस कारण आहे. आजच्या राजकारणात दोन माणसांची या सगळ्या प्रादेशिक पक्षांना भीती वाटते. पहिली भीती वाटते नरेंद्र मोदींची आणि त्याच्या आधी भीती वाटते अमित शहांची.
हे सगळे राजकीय पक्ष आज जे ठिकठिकाणी आहेत या सगळ्यांनी प्रादेशिक अस्मितांच्या जीवावर स्वतःचं राजकीय अस्तित्व उभं केलंय. पण आज हे सगळेच राजकीय पक्ष रूढ अर्थाने कुठल्या ना कुठल्या परिवाराच्या प्रायव्हेट प्रॉपर्टी झालेल्या आहेत. त्यामुळे राजकीय पक्षांना परस्परांविषयी काहीही वाटत असलं तरी लोकांना मात्र हे 100% कळत असतं की हा पक्ष राजकीय पक्ष नसून त्यांच्या राजकीय अभिव्यक्तीचं स्थान नसून, व्यासपीठ नसून एखाद्या कुटुंबाची खाजगी मालमत्ता झालेली आहे. भारतीय जनमानस किंवा भारतीय मतदार ही खूप एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, एक इंटरेस्टिंग फिनोमिना आहे, ज्यांनी इंदिरा गांधींसारख्या अत्यंत लोकप्रिय पंतप्रधानाला सुद्धा घरी पाठवलं होतं. त्यांचं राजकीय आकलन, त्यांची राजकीय समज काय असेल ही एक मोठी कोड्यात टाकणारी गोष्ट आहे आणि तिचा कधीतरी विचार करायला पाहिजे. राजकीय पक्ष जेव्हा जेव्हा सत्तेच्या मस्तीत जातात तेव्हा हळूहळू हळूहळू त्यांचा म्हणून जो एक मास बेस असतो, त्यांचा जो एक जनाधार असतो, ती त्यांच्या सत्तेची खुर्ची हळूहळू त्यांच्या बुडाखालून हलवायला सुरू करतात. उत्तर प्रदेशात मुलायमसिंग यादवांच्या बाबतीत हे झालं. आंध्रमधून NTR हा त्या काळातला सगळ्यात लोकप्रिय अभिनेता आणि त्यानंतर राजकीय नेता हा सुद्धा त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या परिवाराला तिथे NTRना आंध्रमध्ये स्वतःचं असं काही खूप अस्तित्व ठेवता आलं नाही. महाराष्ट्राचा विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना हे जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांचे जर आकडे बघितले तर हे आकडे हळूहळू श्रिंक होताना किंवा कमी होत जाताना आपल्याला दिसतील आणि मुंबई महानगरपालिकेच्या पुढच्या वर्षीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला हा नंबर कमी होताना दिसला, ज्या आधारावर देवेंद्र फडणवीस म्हणतात, आत्मविश्वासाने सांगतात की भारतीय जनता पक्षाचा महापौर मुंबईच्या महापालिकेत बसेल, त्या आकड्याला एक लॉजिक आहे आणि कधीतरी ते लॉजिकही आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. मोदींनी हा खेळ जर यशस्वी केला तर ही सगळी मंडळी चटकन नाहीशी होण्याचा एक खूप मोठा धोका आहे. पण हे सगळं पोलरायझेशन एकतर्फी असेल का? तर मोदींसारखंच नेतृत्व संपूर्ण देशावर राज्य करेल का? मोदींनीच नेमलेले मुख्यमंत्री वेगवेगळ्या राज्यात राज्य करतील का? तर असं होण्याची मित्रांनो शक्यता खरोखरच खूप कमी आहे. त्याचं मुख्य कारण हा देश वैविध्यता मानणारा आणि नेतृत्वांची मागणी नोंदवणारा असा हा देश आहे. केजरीवालांसारखा एक प्रयोग दिल्लीत मोदी दिल्लीत असताना आणि केजरीवाल त्याच दिल्लीत निवडून आलेले आपण पाहिले. पुढच्या काळात अशा प्रकारे कमीत कमी वेळात स्वतःला उभं करणारं आणि लोकांच्या अभिव्यक्तीचं व्यासपीठ असणारं अशा प्रकारचं राजकीय अवकाश जी मंडळी उपलब्ध करून देतील तिथे तरुण मंडळींचा आणि थोडं विचार करणाऱ्या लोकांचा राजकीय कल कलताना दिसेल. कारण अशा नेतृत्वांना स्थान असेल आणि बाकी सगळे जे उरले सुरलेले असतील ते महाराष्ट्रात आज जसं दिसतं तसे एकत्र येऊन कुठेतरी त्यांच्या राजकीय अस्तित्वाची शेवटची लढाई लढताना आपल्याला दिसतील.
खर्चाचा मुद्दा अर्थात असेलच. भारतात निवडणूक लढवणं हे सरकारसाठी म्हणजे अर्थोअर्थी निवडणूक आयोगासाठी सुद्धा अशा प्रकारे इतकी मोठी निवडणूक लढवणं अत्यंत खर्चिक असतं, अत्यंत जिकरीचं असतं. दुर्गम भागात मतपेट्या पोचवणं, तिथून मतदारांना मतदान करण्यासाठी घराबाहेर काढणं, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी निवडणूक आयोगाला सुद्धा खूप ताकद लावावी लागते. राजकीय पक्षांच्या पैशाबद्दल तर आपण न बोललेलं बरं, कारण कुठलाही राजकीय पक्ष या पैशापासून दूर राहू शकलेला नाही. जर वन नेशन वन इलेक्शन अस्तित्वात आलं तर उद्योगपतींच्या तथाकथित निवडणुकींमधल्या हस्तक्षेपाला चाप लागू शकेल. हे थोडंसं म्हणणं आत्ताच्या घडीला काय म्हणूया आपण थोडं अधिक धाडसाचं आहे, पण आपण लोकशाहीत आहोत. अनेक नवे प्रयोग होताना आपण लोकशाहीत पाहिलेले आहेत, त्यामुळे तशी आशा बाळगायला आपल्याला काही हरकत नाही आहे. आपल्या देशातली जनता जशी विविधतेवर विश्वास ठेवते, वेगवेगळ्या निवडणुकांवर, वेगवेगळ्या निवड प्रक्रियांवर विश्वास ठेवते, तशी ती नवी नवी नेतृत्व शोधण्यावर सुद्धा विश्वास ठेवते. थोडा आकड्यांचा कल आपण बघितला तर आजच्या घडीला भारतात 28 राज्य आणि 3 केंद्रशासित प्रदेश आहेत. त्यातल्या 12 राज्यात शुद्ध भाजपचं किंवा 100% भाजपचं सरकार आहे आणि बाकीच्या मित्रपक्ष वगैरे मिळून साधारण 18 राज्य आज भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या मित्रपक्षांकडे. म्हणजेच अन्य राजकीय पक्षांना वन नेशन वन इलेक्शनसाठी जितकी मेहनत करावी लागेल तितकीच किंवा त्याच्यापेक्षा दुप्पट मेहनत भारतीय जनता पक्षाला करावी लागेल. स्थानिक नेतृत्व उभी करावी लागतील आणि अत्यंत कष्टप्रद प्रवास हा या सगळ्यांसाठी असेल. पण देशाच्या भल्यासाठी भारतीय जनता पक्ष हा डाव खेळू शकतो. त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे मोदी है तो मुमकिन है. अन्य राजकीय पक्ष मात्र या सगळ्याच कल्पनेला अत्यंत कडाडून विरोध करतायत असं आपल्याला बघायला मिळेल. मोदींच्या कारकिर्दीत या देशात अनेक आमूलाग्र बदल घडताना आपण पाहिले आहेत. त्यांच्या माध्यमातून हा नवा भारत जो घडतोय त्यातला हा नवा राजकीय परिवर्तनाचा प्रयोग जर यशस्वी झाला तर आपल्या सगळ्यांच्या समोरच तो घडताना दिसेल, आपल्यालाही तो पाहायला मिळेल. जेव्हा ते घडेल तेव्हा ते आपण पाहू. तोपर्यंत पाहूया, शेअर करूया, लाईक करूया MahaMTB. धन्यवाद.